या मसुदा समितीनं 141 दिवस काम केलं. या समितीचे अध्यक्ष आहेत डॉ.बाबासाहेब आंबेडकर. आता अनेक काही या महाराष्ट्रात, भारतात राहणारे अनेक दलिंदर आहेत, ते म्हणते 7 लोक असताना बाबासाहेबांचंच नाव मोठं का? भाऊ, ते बॅरिस्टर होते, इंग्लंडला शिकले, जपानमध्ये बारातला नावाचा कोर्स केलाय. एवढं करून आपल्या भारताची हलाखीची परिस्थिती माहित होते. याच्यातलं एक बी बाहेर गेलं नव्हतं. मग यायला काय धतुरा माहितीये का घटनेत काय करायचं आणि काय नाही, है ना? मग तिथं बाबासाहेबांचं नाव येणार असेल भाऊ, ज्या माणसाने जे काम केलं त्याच्या कामाला व्हॅल्यू द्यावाच लागेल ना तुम्हाला. बरं, तुमच्यासारखे दोन चार फटुरे जरी म्हणले समजा बाबासाहेबांनी काय केलं, बाकीचे बी लोक होते आणि काही काय आहेत पा, उगं भाषणात बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि माघारी कार्यक्रम बरोबर वाजायचा. तर त्यांनी लक्षात घ्यायचं, ज्या माणसाचं जे काम आहे ते काम तुम्हाला मानावंच लागेल. याच्यात दोघांनी राजीनामा दिलाय, म्हणजे एक जण मेलं होतं त्याच्या जागी दुसरं आलं, एकाने राजीनामा दिला, 5 जणांचं नाव इतिहासात कुठंच दिसलं नाही, डायरेक्ट इथंच कसं मोठं होईल भाऊ, है ना? इथं चवदार तळ्याचा सत्याग्रह, महाडचा सत्याग्रह.